कन्नड तालुक्यातील भिलदरी शफियाबाद गावामध्ये स्वातंत्र्य काळानंतर प्रथमच एस टी बस आल्यामुळे नागरिकांनी गावामध्ये एस टी बसचे आनंदात स्वागत आणि पूजन करून चालक वाहकांचा सत्कार केला आहे. विद्यार्थ्यांनी गावात बस आलेलं पाहून आनंद व्यक्त केला. यामुळे पालक वर्गातून समाधान व्यक्त केल्या जात आहे. भिलदरी शफियाबाद येथून शालेय शिक्षणासाठी जाण्याकरिता मुला-मुलींना एस टी बसची सुविधा नसल्यामुळे पिशोर येथे सात किलोमीटर पायी सायकलद्वारे मुलांना जावे लागत होते. मुलींना आठवीनंतर पुढील शिक्षण अर्धवट सोडून शिक्षणापासून वंचित राहावे लागत होते. भिलदरी शफियाबाद येथील नागरिकांना पिशोर जाण्यासाठी सात किलोमीटर आणि तालुक्याला जाण्यासाठी तीस किलोमीटर अंतर गाठावे लागत होते. यामुळे गावचा मोठा प्रश्न सुटला. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच गावामध्ये बस सुविधा सुरू झाल्यानंतर गावातील नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. बस दररोज सकाळी शाळेच्या वेळेनुसार भिलदरी, पिंपरखेडा, नादरपूर, पिशोर मार्गे कन्नड येथे जाणार आहे. जिजामाता माध्यमिक विद्यालय पिंपरखेडा, समता कन्या माध्यमिक विद्यालय, महात्मा ज्योतिबा फुले हायस्कूल मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व भिलदरी, शफियाबाद, पिंपरखेडा, नादरपूर आणि पिशोर येथील नागरिकांनी बस कर्मचारी, आगार प्रमुख बाळू राठोड, पंडित राठोड, सावंत, वाहक जाधव, चालक जाधव, महादू ठाकूर ढोणे यांचे स्वागत केले आहे. तसेच जिजामाता विद्यालय पिंपरखेडा आणि समता कन्या विद्यालयात आगार प्रमुखांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच शोभाबाई ईश्वर कोटवाळे, उपसरपंच विजय वैष्णव आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, ग्रामपंचायत संगणक परिचालक, सोसायटी चेअरमन, रोजगार सेवक, शिपाई, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, उपजीविका सखी, बचत गटाच्या महिला आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रकाश main, M C N news, Pishor, Kannada.